काय काय प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सांगा सगळे.
केलं का? अ, माझं नाव कैलास गंजीवाले. मी राहणार कात्रज, पुणे. आणि अ, मला त्रास असा होतो की गेले पाच सहा वर्ष झाले हायपर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, पित्ताचा प्रॉब्लेम आहे. दुसरा मला चहा वगैरे असं काही घेतलं की लगेच ॲसिडिटी वाढते, मसल्स पेन्स होतात इथे, प्लस बॅक प्रॉब्लेम होतो. आणि मी मार्केटिंगमध्ये बाईकवरती माझं फिरणं जास्त होतं, त्याच्यामुळे मला हे का तीन चार वर्ष आले बॅकचा प्रॉब्लेम जास्त आहे.
ठीक आहे.
आणि टॉयलेटला मला कमीत कमी दोन ते तीन वेळा सकाळी जायला लागतं, म्हणजे एकदम पोट साफ होत नाही. तर तो एक मला प्रॉब्लेम आहे.
हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर तुम्हाला चांगलं वाटेल का?
हो.
पण तीन ते सहा महिने तुम्हाला मा- मी सांगेल ते करावं लागेल तुम्हाला.
हो, नक्की.
ठीक आहे, आपण एक ट्रीटमेंट करू आणि ट्रीटमेंट केल्यानंतर जे आज ज्या पोझिशनमध्ये बसलात, आता ज्या पोझिशनमध्ये तुमचा चेहरा दिसतोय याच्यातून आपण पाहूया की चेहऱ्यामध्ये काय फरक पडतो, चेहऱ्यामध्ये का फरक पडतो, त्याचे रिझन पण तुम्हाला दाखवतो.
हां. हं. काय फरक?
तर आपण एक ट्रीटमेंट करूया.
ओके.
मग ट्रीटमेंट केल्यानंतर मग आपण परत आफ्टरचा व्हिडिओ घेऊ.
चालेल.
Thank you.
Thank you.